गुड मॉर्निंग सर, नमस्ते.
हम्म, बसा खाली.
Thank you sir.
कारण तू रंगीत ड्रेसवर का बरं रे? काय रे आज तुम्हाला शाळेवाल्यांना वार दिलाय ना बुधवार, त्या दिवशी घालून येत जा रंगीत ड्रेस.
सॉरी सर, ते शर्ट वल्लोच सर, म्या पाऊस आला.
आपल्या शाळेच्या ड्रेसवर यायचं. बुधवार दिलाय ना तुम्हाला, बुधवारी शाळेचा ड्रेस धुवायला टाकायचा, रंगीत ड्रेस घालून यायचा. तो पाय बरं किती सिन्सिअर आहे, शाळेच्या ड्रेसवर आलाय तो.
रे.
बरं काल कोण कोण नाही आलं होतं तुमच्यामधलं, त्यानं उभं राहा बरं.
उठ रे तू, तू काल आलता नाही ना?
शांत बस ना रे, शांत बस ना, त्यांना माहित नाही, शांत बस.
अरे उठ नाही, उठ नाही. अरे येडा तो प्रेझेंट चेक होईन उठाईन तो तुले बैला, तिच्यापेक्षा आता उठून जाय, मार कमी खाशील तू.
काय कर, शांत बस ना रे.
हो सर, हानी होता हो काल, हानी होता हो, हानी होता सर काल. उठ रे.
हो जाऊ दे ना, तुला काय करणे प्रेझेंट घे.
अरे उठ ना भाऊ, सत्याचा मार्ग निवड ना.
हाजेरी घेतो मी, तेव्हा समजूनच जाईल. पेन दे रे.
हो यस सर बोलायचं बरं प्रेझेंट घ्यायच्या वेळेस.
अरे
प्रेझेंट सर पोरी बोलता, आपण पोरी नाही.
येस बोलू.
हां यस सर बोलायचं.
रोल नंबर एक,
Yes sir.
Roll number दोन.
Yes sir.
मी तुम्हाला काहीतरी इम्पॉर्टंट क्वेश्चन देतोय, I am P ते एकदम हो, लिहून घ्या ते, वार्षिक परीक्षेला विचारले जाते. वार काय रे?
हो वार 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 तर पिक्चर आहे ना रे.
अरे वाड कहू, वार पिक्चर आहे, वार विचारला सरांना.
अरे वार का हा सोमवार आहे मग आज.
सोमवार हो सर आज.
सोमवार आहे का? हे तिकडे ठेवत जाणार रे. चला पाच मिनिटाच्या आत सगळे सोडवून पाहिजे. तू तर ते सोडाव रे, त्याच्यात नको पाहू रे.
Sorry sir.
खरदा पेन रे.
पेन तेल देईल सर.
त्याला का बरं दिला?
तेल जमतं ना म्हणून.
तुले मग तुले कधी जमीन गणित? त्याले जर सगळं जमतं तर तू
तर समजाईन ना सर मला नंतर नो.
असं नाही, एवढा मित्रत्व नको दाखवत जाऊ, इथे पेन देतो त्याले.
तिथं पाहून पाहून लिहू का सर? घरी गेल्यावर सोडून घेईन ना सर, जाऊ द्या ना.
ते झाले का रे?
हा, झाले माझे सगळे.
दाखव.
तेव्हा सगळे.
हम्म, बरोबर आहे. इथे तीन इन फक्त एवढंच आहे. बरं, हे पुसतो मी, झालंय सगळ्यांचा. तू त्याच्या ह्याच्यातून करून घे जरी. अहो जाय रे, ते बाजूच्या वर्गातून डस्टर घेऊन ये मग.
मॅडमांकडून का सर?
अरे जो असेल त्याच्याकडून आण ना बोरे, लागतंय ना आपल्याला. ला जड.
हे का सर डस्टर?
अहो खडू बी संपेले, खडू बी घेऊन ये बाई.
कुठून आणू?
बॉक्स घेऊन ये डायरेक्ट आपल्या वर्ग शिक्षक रूम मधून आण. मारले काय तू नाही याच्यातले?
नाही हो सर.
मग एवढे कमी कसं काय याच्यात?
पाहून घ्या सर.
हे काय मग?
तुम्ही नस टाकलं सर ते, आता तुम्ही नस टाकलं.